नमस्कार.
नमस्कार साहेब.
मला तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा.
माझं नाव सुदर्शन संजय पवार, गाव चिखलगोठण, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
तुम्ही ऊस पिकाला PHILIA technology वापरली होती का?
होय, आपण ऊस पिकाला PHILIA technology वापरले. सुरुवातीला आपण कांडीची लागण केली होती. कांडीची लागण केली होती, फुटवा कमी होता. फुटवा कमी होता. नंतर माझ्या एका मित्राच्या माध्यमातून मला ह्या टेक्नॉलॉजीचा माहिती मिळाली. त्यानंतर आपण तुमचं प्रोडक्ट वापरल्यानंतर फुटव्याची संख्या वाढली. फुटव्याची संख्या पण वाढली आणि जे <clears throat> कमकुवत फुटवे वगैरे होते ते एकदम भरीव फुटवे झाले.
भरीव फुटवे झाले.
भरीव फुटवे झाले. नंतर आपण ज्यावेळेला ते दोन फवारणी, दोन आळवणी केले. नंतर ज्यावेळेला भर वगैरे टाकल्यानंतर ऊसाची जी जाडी आहे, जी साईज आहे, ती पेरं आपलं एका एका इतीपेक्षा जास्त पेरं आणि जाडीला आपल्या हातात मावणार नाही असा ऊस झाला. आता आपला प्लॉट अडसाली लागण होते, जुलैची लागण होते. आपला साधारणतः एक ती 35-36, 35-36 ॲव्हरेज, एक 35 कांड्यावर ऊस होता. आपलं एकरी, आता ही रान तुम्हाला दिसतंय, एकरी आपल्याला 78 टन ॲव्हरेज बसलंय.
78 टन अवरेज भेटले.
ॲव्हरेज बसलंय. आता कारखान्यानं किती मारलं किती नाही ह्याचा विचार जर करायला गेला तर मला चांगलं ॲव्हरेज पडलं, एवढं मी खुश आहे.
PHILIA टेक्नॉलॉजीमुळे किती टन एक्स्ट्रा उत्पन्न वाढलं?
आता माझा दुसरा पण सेम प्लॉट होता, पण दुसरा होता त्यात मी वापरलं नव्हतं. ते 50 गुंठ्याचा प्लॉट होता. 50 गुंठ्यात मला 69 टन बसला.
69 बसला.
इथं 40 गुंठ्यात आपल्याला जवळजवळ 78 टन बसला. म्हणजे फिलियाचा तुम्ही म्हणताय, फिलियाच्या वापरामुळे मला कमीत कमी एक 14 ते 15 टन वाढ झाली.
78. 15 टन तुम्हाला एक्स्ट्रा उत्पन्न वाढलं.
उत्पादन वाढलं.
आज रेट किती आहे?
आता 3500 रुपये रेट आहे. 3500 रुपयानं जरी काढलं तर आता बा कितींदा 30 30 40, एक 60,000 रुपयाचा तर फायदा मला झाला.
60,000 रुपयाचा एक्स्ट्रा फायदा तुम्हाला झाला.
आरामात आरामात 60,000 रुपये फायदा.
बर. आता
आणि माझ्या वरच्या ऊसाला मी औषध न घेण्याचं कारण माझे जे मित्र वगैरे जे कोण आहेत, म्हणजे रिलेटिव्ह आहेत, ते म्हणले की बाबा ही टेक्नॉलॉजी वगैरे काय नसतंय, मार्केटमध्ये भरपूर प्रोडक्ट येतात, हे आलं ते आलं, काय वापरायचं नाही, गंडवतेत जातेत. पण मला ते दुसऱ्यांचं ऐकल्यामुळं तिथं मला लॉस झाला.
मग तिथं तुम्हाला फटका बसला.
आरामात फटका बसला. कमीत कमी तिथं माझा अवरेज बाबा 50 गुंठ्यात एक 100 टन तर ऊस जायला पाहिलं होता. तो किती गेला? जर PHILIA वापरला असता तर मग तो 100 राहू दे, 90 तर गेला असता. याला 69 म्हणजे 70 टन, 20 टनाचा तिथं तोटा झाला.
20 टनाचा तुमचा तोटा झाला.
20 टनाचा तिथं तोटा झाला. म्हणजे बघा की आता 30 <clears throat> 60 70 एक हजार रुपयाचा तिथं तोटा, 70-75 हजार रुपयाचा तिथं तोटा झाला.
तिथं 75,000चा दुसऱ्याचा ऐकून हा तोटा झाला.
तोटा झाला.
बरं, आता जे इतर जे शेतकरी मित्र आहेत, असेच काही लोकांचं ऐकतात, आपली स्वतः शेतीमध्ये नुकसान करतात, तर त्या शेतकरी मित्रांना सल्ला काय असेल?
बरोबर आहे. आता सल्ला म्हणजे कसं आहे, प्रत्येकाने ही फिलियाचं प्रोडक्ट वापरलं पाहिजे. तसं जर बघायला गेलं तर कसं आहे, जोपर्यंत आपण वापरत नाही तोपर्यंत कळत नाही. आता माझं सांगतोय काय, मी ह्या ह्या एकरात वापरून सुद्धा, आता मी 1.5 एकर लागण केल्या तरी सुद्धा मी वापरलं नाही. ह्याच्यात रिझल्ट चांगला आलता, फक्त माझ्या डोक्यात काय होतं, टनेज किती निघतंय त्याच्यानुसार वापरायचं.
बरं, आता तुम्हाला
आता मी तुम्हाला माहिती दिल्याप्रमाणे आता माझं ते जूनची लागण आहे, आता साधारणतः 6-7 कांड्यावर आहे. तसा मला लेटच झालाय, तरी पण आपण प्रोडक्ट घ्यायचंच आहे ते ठरल्याप्रमाणे.
म्हणजे ठरल्याप्रमाणे तुम्ही टेक्नॉलॉजी वापरणार आहेत. ओके.
बरोबर आहे.
आपण जो काही वेळ दिला आणि जी काही माहिती दिली त्याबद्दल तुमच्या कंपनीकडून धन्यवाद.
चालतंय.